नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर नुकतीच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. तो निर्णय आहे वाळू व रेती पुरवठ्याबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या निर्णयानुसार शासकीय योजनेत पात्र असणाऱ्या घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रासपर्यंत विनामूल्य वाळू देणार आहे, तो इतरांना अत्यल्प दरात ही वाळू मिळणार आहे. तर चला तर पाहूया हा निर्णय काय आहे. तर हा मंत्रिमंडळ निर्णय आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा. वाळू रेती पुरवण्यासाठी सर्वकष सुधारित रेती धोरण ना नफा ना तोटा तत्वावर वाळू विक्री दर निश्चित करणार. अनधिकृत उत्खनन व वाहतुकीस आळा घालण्यासाठी शासनामार्फत ऑनलाईन पद्धतीने ग्राहकांना वाळू पुरवण्याबाबत सर्वकष सुधारित रेती धोरणास मंत्रिमंडळाची मान्यता. ना नफा ना तोटा तत्वावर वाळू विक्री दर निश्चित करण्यात येणार. वाळूचे उत्खनन, उत्खननानंतर वाळूची डेपोपर्यंत वाहतूक, डेपो निर्मिती व व्यवस्थापन यासाठी एक निविदा प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. त्या अंतर्गत मुंबई महानगर प्रदेशासाठी बाराशे रुपये प्रति ब्रास, तर मुंबई महानगर प्रदेश वगळून इतर क्षेत्रासाठी सहाशे रुपये प्रति ब्रास इतकी स्वामित्व धनाची रक्कम असेल व शासकीय योजनेतील पात्र घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रासपर्यंत विनामूल्य वाळू म्हणजे पाच ब्रासपर्यंत ही मोफत वाळू मिळणार आहे. तर हा अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय आहे. तर नक्कीच अनधिकृत वाळू उत्खनन रोखण्यासाठी हा एक महत्त्वाचा निर्णय आहे आणि या या निर्णयाने अनेकांना स्वस्त आणि अल्प दरात वाळू मिळणार आहे. तर माहिती आवडल्यास नक्कीच माहिती शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.